नमस्कार मित्रांनो, आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं मनापूर्वक मनापूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आता सध्या कसे स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका चालू आहेत, वार टीका होतच राहत आहेत. पण कसं आहे तुम्हाला ते माहिती आहे, आता किशोर भाऊ चर्चेतच आहेत आणि किशोर भाऊ आणि मशाल कोण लढत असल्यामुळे मशालवरती प्रत्यारोप खूप केले जातात की का यांनी शिवसेना सोडली, उद्धव ठाकरे कधी भेटत नव्हते, मग उद्धव ठाकरेंबरोबर हे गेले आणि मशाल चुकून मतदारसंघात आलेली आहे. मग खरं तर हे सगळे समीकरण आहे, कारण मागचा सुद्धा अभ्यास पुढे आणावा लागतो, मागचे सुद्धा व्यक्ती पुढे आणावं लागते, हे तर आपलं काम आहे. आता ज्यांनी शिवसेनेत काम केलं ते म्हणजे किशोर भाऊंचे सुद्धा वडील आपण घेऊन आलेलो आहे, म्हणजे ते सुद्धा शिवसेनेत काम करत होते. असे भास्कर राव त्यांचं मी मनापूर्वक भास्कर गारोळे सरांचं मनापूर्वक आभार मानतो. सर जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. अमेरिकामधील जनतेला माझा जय महाराष्ट्र.
काय मेहकर मतदारसंघात इलेक्शन चालू आहे, किशोर भाऊ तुमचे मुलगा उभा राहिलाय, काय प्रचाराची काय रणधुमाळी, एक बाप म्हणून काय वाटते?
मी पंधरा वर्ष नगरसेवक होतो शहाण्णव दोन हजार अकरा आणि मागच्या दोन हजार सोळा दोन हजार सोळामध्ये मी अध्यक्षपदाकरता मला या लोकांनी उभं केलं होतं.
हा हम्म हम्म
तर त्यावेळेस या लोकांनी माझ्या विरोधात प्रचार केला हो आणि मला पाडण्याचा प्रयत्न केला.
हम्म हा
अडीच हजार मध्ये सहा महिने अगोदर यांनी मेघाच्या बाहेर घातले.
हा
हा, नाहीतर मला जनतेनं खूप माझ्यावर खूप प्रेम केलं, बाहेर नेले यांनी अगोदर झपडून नेले आणि माझ्यावर यांनी एवढा अन्याय केला की त्यावेळेस माझं शोरूम सुद्धा पेटवलं.
प्रेम, पण तुमचीच मतं बाहेर नेली. हा हा
मी पडल्यानंतर मला भेटायला तर नाही आले, माझं शोरूम पेटवलं, माझं आर्थिक नुकसान करण्याचा प्रयत्न केला.
का बरं शोरूम पेटवलं?
अहो, हे लोक विघ्नसंतोषी आहेत आणि या लोकांनी
हा हे लोक म्हणतात, पण नाव तरी सांगायचे.
अहो दहशत दहशत निर्माण केली या राजकीय पुढाऱ्यांनी. यांनी काय केलं, गरीबाचं म्हणजे पाच लोकांचं चांगलं केलं दाखवा यांनी, कोणाचंच नाही हो.
हा हा
गरीब लोक पोट पडत होते ना रस्त्यावर, ते बिचारे कोणीही असो गरीब दिवसभर धंदा करायचा आणि पाचशे रुपये रोजी कमवायची आणि आपल्या लेकराला खाऊ घालायचं चटणी भाकर.
हा हा हा
ते या लोकांना सहन होत नाही हो. बंद्या जागा पैसा यांना पाहिजे. आपल्याला काय दोन टाइमची रोटी असली, आपल्याकडे खुश असली, हिच्यात आपण खुश असतो. तर या लोकांचे सर्व रोडचे दुकानं तोडले, मेघाचा विकास नाही, मेघा भकास करून टाकले या लोकांनी.
हा
काय सांगू, उद्ध्वस्त केलं हो.
हा हा
गोरगरीब जनताची काय असते, रोजीरोटी आपले लेकरबाळ खुशाल असले तर आपल्याला आनंद असतो. या लोकांना पैसा किती, पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, यांना पैसे पैशाशिवाय काही नाही हो.
बरोबर आहे, पण ऐका की आता जनतेला रस्ता लागतोय म्हणजे मग अतिक्रमण तर हटवावं लागतात मग.
हो. नाही नाही, आधी नाटवा ना, रोडची बॉर्डरच आहे, रोडची बॉर्डर जी आहे, रोडच्या बॉर्डरच्या बाजूला लोक बसले होते, यांचे सुद्धा दुकान तोडले होते ना गरीबाईचे.
हा हा बरोबर आहे, सरकारी हद्दीतले हटवावे.
मग सरकारी तुम्ही ठीक आहे ना, नालीच्या हद्दीत असले तर तोडा तुम्ही, नालीच्या बाहेरच्या लोकांचे दुकान तोडले गरीबाईचे.
हा हा
हा, ते लोक बिचारे वन वन रडे उपाशी मेले लेकरं.
हा
काय सांगाव, माझी सुद्धा स्वामी पण केली होती. माझा भाऊ अक्षरशः आत्महत्या करायला निघाला होता.
हा बरोबर.
हा, खोटं नाही सांगत तुम्हाला, काय सांगू, एवढा वाईट पण सांगला तुझ्यावर की आमचा भाऊ आत्महत्या करायला निघाला होता.
हो, सावरा सावरा स्वतःला सावरा.
इमानदारी मला कुठे सांगत. हो,
का बरं आत्महत्या करायला निघाले?
काय करावं त्याचं त्याचं त्या स्वामीला जीवन वाढ म्हणून आहे ना. मग पण त्याला मी धीर दिला, म्हणलं मी जिवंत आहे, तो म्हणतो फिकर करू नको.
हा
काय सांगू तुम्हाला,
हा, सावरा स्वतःला सावरा. बरोबर आहे, दुःख खूप वाईट असतं. सावरा. आणि खरंच संघर्षातून तुम्ही खूप मोठे झाले.
आम्ही संघर्ष करतोय, जनतेसाठी करतोय.
हा, बरोबर.
आमचा मुलगा ढाल म्हणून समोर उभा आहे आणि आम्ही संघर्ष करत राहू. यांची दादागिरी, त्यांच्या दादागिरी लोक बोलत नाही तो, एवढी दादागिरी मेहकरमध्ये की लोकांना धाक दबडशा करतात.
हम्म, हम्म, हम्म,
इंग्रज होते, इंग्रजापेक्षा दोन पावलं पुढे येतो लोक. काय सांगू तुम्हाला, बाबा प्रत्येक माणसाला बाबासाहेब आंबेडकरांनी जगण्याचा अधिकार दिला.
हम्म. बरोबर. हा,
हे लोक गरीबाला जगू देत नाही तो.
बरोबर
कित्येक लोक या ठिकाणी गाव सोडून गेले.
बरोबर आहे.
काय सांगू तुम्हाला,
म्हणजे असं वाटते का मेहकरला इंग्रजांनी भारताला स्वातंत्र्य दिलं, पण खरं तर अजून मेहकरला इंग्रज गेल्याच्या नंतर यांनी स्वातंत्र्य.
हेच इंग्रज आहे. काय सांगू तुम्हाला, यांना पैसा जागा एवढ्या कमी पडल्या मेहकर मधल्या. काय सांगू तुम्हाला, आपल्या तर राहण्याची जागा पाहिजे तो आणि घर काय काही मागत नाही आपण.
हा, बरोबर आहे.
मग
मला सांगा, जसं तो आता तुम्ही मग बोलता बोलता म्हणले गोरगरिबांची घरं उठवली, पण ते म्हणले आम्ही लोकांना, आता तुम्ही मग बोलताना मला म्हणले होते की गोरगरीब लोकांना उठवलं यांनी, पण या लोकांचं तर म्हणजे सगळे सांगतायत आम्ही गोरगरिबांना उठवलं अतिक्रमण हटवण्यासाठी, ठीक आहे, मान्य आहे सगळ्या गोष्टी, पण बस स्टँडच्या जागेवर खाली जे काम चालू आहे तर आम्ही त्यांना टोलेजिंग असं काम करून दिलंय आणि कायमस्वरूपीचं काम करून दिलंय.
फुकट कोण जात काय, फुकट कोण जात का?
हा हा
अहो हे इथले पैसे वसूल कोणी लोकांकडून नुसता पैसा पाहिजे यायले, बाकी काहीच नाही पाहिजे.
हा हा हा
काय गोरगरिबाची यायले कदर आहे हो, गोरगरिबाची यायले कदर आहे. तू गोरगरिबासाठी स्वतःच रक्त जाळतोय आणि पुढारी कशा करत असतात, राज्यकर्ते कशा करत असतात, गोरगरिबांना सहकार्य करण्यासाठी हे विघ्न आणतात प्रत्येकाच्या धंद्यात याच्यात.
हा हा
काय सांगू तुम्हाला, प्रत्येक लोकांच्या धंद्यात विघ्न आणतात हे.
हा बरोबर.
लोकांना त्रास देतात. पहिल्यापासून यांनी पाच लोक दाखवा मतदारसंघात पूर्ण की यांनी चांगले कामं केलेले. आमचे खरा साहेब म्हणून आले.
आता हे तर म्हणतात ह्यो जो तुमचा रस्ता गेलाय हायवे तो आम्हीच आणलाय.
हो, यायला कशाला आणला आहे गव्हर्नमेंटने नियम रस्ते नाही, हे तर जनतेचा पैसा आहे हो.
हा
आपला जो पैसा कमवतो जीएसटी वगैरे प्रत्येकाच्या खिशातला पैसा आहे माणसाचे, जनसामान्याचे आहे का नाही?
हा हा. आता हे म्हणतात वाचनालय आम्हीच आणलंय, रस्ता आम्ही.
कशाचं आमचे आदरणीय सिद्धार्थ खरात साहेब घेऊन आला करता आम्ही जीवाचं रान केलं, ते हिरा माणूस सापडला आम्हाला.
हा.
त्या माणसानं एप्रिलमध्ये मेळावा घेतला, साडेसहाशे लोकांनी नोकरी दिल्या.
हम्म.
मी होती तर पहिली ऑर्डर मेकर करला ती मेकर मधल्या.
हम्म.
आणि त्याच्यानंतर आत्ता ऑगस्टमध्ये मेळावा घेतला, त्या माणसानं बाराशे लोकांनी नोकरी दिल्या. कोणी हो यायला बंदी आयुष्यात पंचवीस वर्ष झाली ही सत्ता आहे, यायला दहा लोकांनी नोकरी दिल्या का हो?
हा.
नाही दिल्या.
अहो हे म्हणतात नोकऱ्या देणं लय सोपं आहे हो, नुसतं बोलायचे मी सहाशे देतो, मी पाचशे देतो, पण पुरावे दाखवा ना म्हणा.
दिल्या नाही. ऑर्डर पुरावे आमच्याजवळ, ऑर्डर दिले आमच्या हातात दिले ऑर्डर आम्ही.
हा
मग बिना गावात तुम्ही दिले की नाही तर खोटं नाही सांगत आम्ही.
हा
आम्ही खोटं बोलणार लोक नाही. हे खोटं बोल पण रिटून बोल, यायचं कसं खोटं बोल रिटून बोल,
हा बरोबर आहे. खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं, माघार घ्यायची नाही.
रिटून बोलायचं. यायचा धंदा येतो.
हा
आणि दादागिरी आमच्या खरं साहेब मारायला लागते ना तरी एक गोष्ट नाही. तर इलेक्शन ज्या दिवशी वीस तारखेला होतं ना, एकोणीस तारखेला रात्री एक वाजता यांनी गुंडे लोक आणून दोन गाड्या भरून आणल्या आणि आम्हाला मारायचा प्रयत्न केला आमच्या खरात साहेबांनी.
हा हं. हो.
मग आणि मग म्हणते ते रिपोर्ट देऊ आपण ॲट्रॉसिटीचा दाखल करू, पण त्या याच्यात लोक मध्ये नाही आले. आणि आम्ही लय दम लय दम काढला आणि आम्ही म्हणलं साहेब यांनी शेण फेकला आपल्या गावात सहन करायचा.
बरोबर.
जनतेने कौल केला, आमचे खरात साहेब विजयी झाले.
बरोबर आहे. नक्कीच सगळ्यात महत्वाची मोठी ब्रेकिंग आपल्या हातात आलेली आहे की हे अजून काही सत्य उघड नव्हतं झालं की नेता उभा राहिला की त्याला मारण्याच्या धमक्या आपल्याला ऐकायला मिळतात, पण खरंच कट कारस्थान झालं हे सुद्धा काय ऐकायला मिळतंय आजच. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आज मेकरच्या आज जे सत्तेत आहेत उमेदवार म्हणजे आमदार आपण म्हणू शकतो आणि जे सत्तेत येणारे उमेदवार आहेत त्यांना असं म्हटलं जातं, आता सिद्धार्थ सरांना म्हटलं जातं, किशोर भाऊंना म्हटलं जातं, हे थापाडे आहेत, हे सोंगाडे आहेत, हे नाटके करतात, मग हे कसं काय?
आणि हे खोटं आहे. मेहकरची जनता म्हणून काय आहे, मेहकरची जनता उत्तर देईल मतपेटीतून.
हा. हा.
साहेब आमचं मेहकरचे सव्वीस उमेदवार एकदम चांगले उमेदवार दिले त्यांनी.
हम्म.
आणि किशोर गेल्या पाच सहा वर्षापासून जनतेत काय काम करतो, दोन हजार सोळा पासून काम करतो, सतरा पासून.
हम्म.
मग आता लॉकडाऊन आलं, लॉकडाऊनमध्ये गोरगरिबांना तांदळाचे पोते पोते वाटले.
हा.
जो कठीण टायमात कामी येतो त्याला सही म्हणावं ना का नाही?
हम्म. हा.
मग गोरगरिबाच्या कामी जो येईल, आपा आपल्या ज्वारीच्या कणीस असते आपल्या शेतात, तिच्या चिमण्या बसतात, त्या सुद्धा आणून नाही, त्यांचा हिस्सा असतो त्याच्यात.
बरोबर आहे. हा. बरोबर. बरोबर.
आणि आपण जी कमाई करतो त्याच्यात दहा पंधरा वीस टक्के हे जनतेसाठी, देवदिकासाठी, सर्वांसाठी माणसानं खर्च केलंच पाहिजे.
बरोबर.
त्याच्यातच भगवंत भगवंत त्याच्यातच राजी आहे भगवंत.
हम्म. बरोबर आहे.
कुठे
नक्कीच जसं तुम्हाला जनतेने साथ दिली, मुलगा आता इलेक्शन करतोय, राजकारणात उभा आहे, तुम्हाला वाटतं का जनता मुलाला ऍक्सेप्ट करेन, आशीर्वाद देतील?
हो शंभर टक्के आशीर्वाद देईल साहेब. पिढे खात पिढे घेऊन नगरले मी तुम्हाला चालायले बिलकुल.
पिढे. हा हा
मग जनता शंभर टक्के साधी माझा जे विश्वास आहे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन आम्ही चालतो, आम्ही जातीवाद करत नाही.
हा. पण मला ना ऐका की, पण सॉरी, मी मला वाटत नाही की किशोर भाऊ येतील, कारण त्यांच्याकडे लय ताकद आहे राव महायुतीवाल्यांकडे.
अरे अजूनही ताकद आबा, त्याच्या सगळे धनशक्ती आहे, आमच्याकडे जनशक्ती आहे.
हा हा.
आम्ही गरीब लोक आहे, सगळी जनता आमच्या सोबत आहे, गोर गरीब व्यापारी सगळे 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 जाती धर्माचे लोक.
आता मला सांगा, कधी उभ्या आयुष्यात, आता मी सांगतो का किशोर भाऊ येणार नाहीत असं सांगतो बरं का, म्हणजे मी काही लई फिरलं नाही, पण आता बघा काँग्रेसचं शिंदे गटाचं कधी जमलं का उभ्या आयुष्यात?
हा पण नाही, हा हा
ऐका दोन मिनिटं, हा बीजेपीचं काँग्रेसचं कधी जुळलं का?
नाही
मग यांनी असं का जुळलं?
आबा, हे काँग्रेस उमेदवार हे शिंदेकडे उभा केलेलं आहे.
हा
फक्त मुस्लिम मत आम्हाला एका शिक्क्यात मिळेल खरा साहेबांच्या वेळेस, एका शिक्क्यानं एका पेटीत सदोतीस मतं शिंदे आले आणि सातशे बत्तीस मतं खरात साहेब आले.
हा हा हा.
त्याला पन्नास आम्हाला पाचशे, त्याचे सात आम्हाला सहाशे खरात साहेबांना. म्हणून यांची पायाखाली वाळू सरलेली आहे.
बर, म्हणजे तुम्हाला असं वाट
मग आई एवढे मतं मिळतील म्हणून मुस्लिम लोकांना यायला आतून उभा केला. एकच आहे सगळे आतून, फक्त घेऊन विरोधात त्याची भाषा पाहा ना, फक्त घेऊन विरोधात दोन्हीची.
हा हा. बर, म्हणजे तुम्हाला असं थोडक्यात म्हणायचे का, तुम्ही एक शेतकरी आहेत, मी एक शेतकरी आहे, शेतात कसं धान आलं की आपण बुजगावून उभा करतो, तसं बुजगावून उभं केल्यासारखं वाटतं.
हो हा यायला बुजगावून उभं केलेले. अहो यायला सत्ता भोगली.
हा हा. थांबा दोन.
मी मग
आता तुम्ही शेतकरी आहेत, मी शेतकरी आहेत, मला तुम्ही सांगा की दाणे आले किंवा मका वगैरे बाजरी चांगली आली तर आपण एखादं बुजगावून उभा करतो की खाऊ नाही म्हणून त्याला बेवात, पण तसं बुजगावून मग तुम्हाला वाटते का महायुतीवाल्यांनी?
हो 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 हो. अहो बुजगावलाच उभं करेले.
हा
काय सांगा तुम्हाला, यायना किती संपत्ती गोळा केल्या हे लोकांना विचारा का करून जरा.
हा
आणि यायना त्या अहो त्या स्मशानभूमीतले पैसे खाल्ले यायना, काय सांगावं, मड्यावरच्या टाळू कसं लोणी खातात ना तसं हो. काय सांगावं तुम्हाला
हा मेलेल्या माणसाच्या तावीवरच.
हा लोणी काय सांगावं.
अहो पण हे म्हणतात गटारी केल्या आम्ही.
अहो यायना सगळंच खाल्लं, गटारी खाल्ल्या, रोड खाल्ले.
काशाचं राव नदी कशी I five बनवली.
नदी, अरे बरं तुम्ही विषय काढा राव.
हा हा
नदीमध्ये आपण खोलीकरण करतो तर जेसीबी लावून करतो आणि शेतकऱ्याला माती खत कमी यायला असतं.
हा
अहो याने भीती घातल्यावर नदीत पैसे काय करता, काय सांगा तुम्हाला.
हा भीती.
आता चौदा करोड वीस करोड कुठे नदीत टाकतात का?
हा
अहो नदी खोल करा पंधरा फूट, त्यातली माती द्या शेतकऱ्यांना, शेतकऱ्याचं भलं होईल का?
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
खोटं बोलतो मी? सांगा. याने भीती घातल्या पैसे काय करता?
भीती का घातल्या नदीला?
याने पाणी घालवा करता फक्त. काय सांगा तुम्हाला, भीती घातल्यानं पैसे काय करता?
हा हा बरोबर आहे, बरोबर.
हा पैसे कुठून काय फक्त काही गरज नाही कामाचे, फक्त पैसे कुठे मिळतात एवढंच यायचं डोक्यात.
हा आपण हे तर आता तुम्ही एवढी टीका करताय, पण इथले नेते म्हणताय समृद्धी जो महामार्ग होता तो आम्ही आणलाय, समृद्धी महामार्ग.
हम्म यायने काय सांगला हो, जे ते गडकरी साहेबाचा प्लेन होता हो, यायचा कशाचं काय.
हा नाही, इथल्या तुमच्या गावातल्या लोकांनी विरोध केला की समृद्धी महामार्ग जाऊन नाही द्यायचा इथून.
हो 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 नाही नाही काय नाही नाही काय विरोध नाही केला कोणा, खोटं सांगता ते.
हा समृद्धी महामार्ग नाही जाऊन. हा शिंदे साहेब स्वतः आलते,
हो इथं आले होते ते म्हणतात राजू एक नंबर निवडून महाराष्ट्रात. अहो कशाचा पडला ना मग इथं आले ना ते म्हणतात एक नंबर आमचा आमदार निवडून येईल.
आलते काय सभेला?
अरे अहो खरंच साहेबांनी दिला कोण लोक आहे ना, तीन महिने आमदार बनवलं लोक आहे ना, लोकांची खतखत होती पण लोक बोलून दाखवत नाही, कडी चुप.
हा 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 हम्म बरोबर आहे. मला सांगा, किशोर बाबा एक सर्वसामान्यांचं नेतं मानलं जातं. आता तुमचाच मुलगा आहे, पण लोक तुमचे विरोधक अशी टीका करतात की किशोर भाऊ लय पैसे वाटतात, लय पैसे.
नाही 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 हा हो हो बर हो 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 हो.
आता नाही, ऐका ऐका, मी दोन मिनिटं माझा प्रश्न समजून घ्या. गणेशोत्सव असेल, नवरात्र असेल, कुठल्या कार्यक्रमात असेल, किशोर भाऊ लय पैसे वाटतात.
आमचा मुलगा म्हणजे तुम्हाला कोणी सांगत, तो दिलदार माणूस आहे.
हम्म
हा मी त्याला बोलतो पण त्याचं नाही, त्याला कोणी आला वर्गणी मागायला, सप्ताह असो देवाचा, गणपती असो, हे असो, त्यांचे सत्कार करणं, त्यांना वर्गणी देणं, हे त्याचं कधीच कमी नाही. आता दोन हजार पंधरा पासून चालू आहे.
हम्म बरं, परवा तुमच्या मुलाची सभा झाली, मान्य आहे, चांगली मोठी सभा झाली, सगळे नेते वगैरे सगळे आले, बरोबर आहे का?
काय सांगू तुम्हाला. हो हो हा
पण त्याच्यात बाहेरून मुंबईचे आमदार बी आलते सभेला.
हो
ठीक आहे, पक्षाचं काम येणं गरजेचं आहे पक्ष वाढवण्यासाठी, पण तिथं अशी टीका केली जाते की तुम्ही भाड्याने लोक आणली होती.
हो आहे ना, भाड्यानं आम्ही एक रुपया दिला हो कोणाला, हे काही सांगतात नाही, भाड्यानं लोक हे आणतात, हे असंच ना मग खोटं बोल पण रेटून बोल.
<laughs>
आमचं एवढं प्रेम लोकांचं की बिचारे स्वतःच्या घरच्या भाकरी खाऊन येतात आमच्यासोबत. काय सांगू आम्ही नाही, आम्हाला अहो त्याचं सांगतात ते आणतात भाड्यानं, आम्हाला भाड्याचं कामच नाही.
नाही नाही म्हणजे भाड्याने लोक आणले. मी आता
आमच्या मग एवढी जनता आहे गावातली की भाड्यानं आणायचं कामच नाही.
हा मी त्यांना एवढे म्हणलं जल्लोष लय होता, ते म्हणले पैसे दिल्यावर काम कोणाला केलं.
नाही नाही, आम्ही एक रुपया कोणाला दिला नाही. तुम्ही गावात कोणाला सांगा एक रुपया दिला म्हणून, तुम्ही म्हणसाल ते शरीर देईन.
बरं, मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला असं विचारायचा आहे. आता तुम्ही जुने जाणते, आता कुणाच्याच बाजू नका बोलू, खरंच सांगा, आता तुमच्या इकडे इतका वाद आहे ना, मशाल कुणाची, धनुष्यबाण कुणाचा, ह्याच्यावर लय वाद आहे.
बाहेर बाहेर जा तुम्ही. मला एक सांगा, बाळासाहेब ठाकरेचे चिरंजीव उद्धवसाहेब ठाकरे, एकनाथ शिंदे बाप होते बा होते, चोरून नेला पाहिजे होतो धनुष्यबाण आमचा, समजायला नाही गेलं काय हिशोब आहे पुढं.
हा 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 हा
जे ते आम्ही एवढं मशाला घेतली तरी लोकांनी साथ दिली ना.
हा नाही नाही, पण ते काय म्हणतात, आम्ही पहिल्यापासून एकनिष्ठ होतो की धनुष्यबाणाव म्हणजे धनुष्यबाणावर लढो आणि लढत आलोय.
सांगा बा.
उलट यांनी शरद पवार गटाबरोबर जाऊन आमच्या संघ दगाबाजी केली.
अहो हे तर काही म्हणतील, हे खोटं बोल पण रेटून बोल.
हम्म, हम्म,
मशाल उद्धव साहेबांच्या हातात आहे आणि उद्धव साहेब आमचे नेते आहेत, आदरणीय बाळासाहेब ठाकरे.
हम्म,
मी एकोणीशे एक्क्याण्णव पासून निवडणूक लढतो. मी याच्या अगोदर पाच निवडणूक लढले.
हम्म. हा
आता मुलगा समोर आला, मुलाचा विरोध होता या गोष्टीला, पण आमचा अन्याय अत्याचार झाले, त्या अन्याय अत्याचार विरुद्ध आम्ही लढा देतोय.
हा
तर गरीब जनतेनं त्या गोष्टीत साथ द्यावी एवढी माझी नम्र विनंती आहे गरीब लोक जनतेला. कारण ही वेळ गेली, पुन्हा वेळ येणे नाही.
बर बर, तुम्हाला माहिती आहे आपला शो दूध का दूध आणि पाणी का पाणी करण्यात आहे.
हा
तुम्ही जर ते नेते समोर आले तर आमने सामने येणार का?
बिलकुल समोर समोर उत्तर देतो मी. मी पिणारा माणूस नाही, बिलकुल नाही.
हा, समोरासमोर लाईव्ह मध्ये.
समोर समोर आणा तुम्ही, लाईव्ह देतो मी, त्याच्या तोंडावर बोलतो, याच्या घरात जाऊन बोलले साहेब मी.
हा हा हा, तुमच्याकडे पुरावे आहेत का यांनी किती घोटाळे केल्या?
हा उत्तर देतो तोंडावर, शंभर टक्के पुरावा देतो मी. तुम्हाला सांगतो, माझ्या तारखा लिहिले आहेत, त्या लोकांचे फोन तुम्ही हे करा, चेक चेक करा, फोन चेक करा द्यायचे, तारीख देतो मी, तारखा लिहिलेत माझ्याजवळ.
हा, आहेत का पुरावे की तुम्ही म्हणता? हा हा
अधिकाऱ्याचे फोन करा, सात बारे उडवले आहे, सात बारे लोकांचे पुरावे आहेत ना आमच्याजवळ.
हा, पुरावे काय? हा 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 बर हा
फोन सी डी आर काढा देता आणि पहा ते फोन त्या अधिकाऱ्याचे, मी तुम्हाला तारीख देतो, त्या तारखेचे फोन चेक करा आणि मी तुम्हाला सांगतो ती तारीख. याने सातबारे उडवले आमचे स्वतःचे.
बर. आता तुम्हाला माहिती आहे आपला घनश्याम दरोडे शो आपला विदर्भ लाईव्ह मध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी आलं. आपण चौकात लाईव्ह डिबेट घेतोय, येणार का तुम्ही त्या मंत्र्यांना कुठं बी?
बिलकुल मी कुठे यायला तयार आहे, मी न भिणारा माणूस आहे.
बर, नक्कीच.
हा बिलकुल, मी जीवावर उदार झालेला माणूस आहे.
हा हा,
बाळासाहेब ठाकरे करता, उद्धव साहेबांकरता जीवाची बाजी लावणारा माणूस आहे.
हे म्हणतात जल जीवन योजना जी होती तुमची पाण्याची, म्हणजे धरण उशाला कोरड कशाला ती काय, याचा तुम्ही शब्द दिला, मी कधी बी यायला तयार आहे.
हो
तुम्हाला खरं खोटंही करावं लागणार आहे थोड्याच दिवसात, त्याचा काय वाद नाही. पण खरी पाणी योजना हे म्हणतात आम्ही जितकी कामं केली तेवढी यांनी दाखवा म्हणून ती बक्षीस.
बरं, याय ना कामं केले ना, कुठे यायची कामं?
किती पाच हजार कोटी. अरे पाच हजार कोटी तर हे मोठं शहर तर अमेरिका काय मोठे जे शहर आहे कुठं जर्मनमध्ये तसं काचाचे रोड झाले सगळे इथं.
हम्म. अहो सहा ठिकाणी हायवे रोड केले आहेत.
अहो ते गाडी अडकून पडला ना काल माणूस मेला ना त्याच्या चिंचोली फाट्यावर.
हम्म.
याचा गावातले गट्टू साफ केले, या चार फाट्यापर्यंत गट्टू आहेत, बाकीच्या गट्टूचे पैसे कोण खाल्ले सांगा बरं, कोण खाल्ले मग सांगा.
हम्म.
तिकडून पाच फूट इकडून पाच फूट गावात जा तुम्ही गट्टू आहे बा, इथून कला अशी.
बरोबर. पण तुम्ही मला सांगा, एवढे गट्टूचे आरोप करतात, पाणीचे आरोप करतात, गटारीचे आरोप करतात, याच्याकडे ह्यासाठी तुमच्याकडे पुरावे काय?
अहो गावात तुम्ही डोळ्यानं पाहा बाबा, आणि बिल निघले की नाही पहा त्याचे, काम नाही बिल काढून काय निघाले पैसे खाल्ले लोकांना.
हां हां. म्हणजे बिल बी निघाल्यात का? हां हां
मग एक भ्रष्टाचार का होतोय?
हां हां.
भ्रष्टाचार नाही होता पाहिजे पुढे राही ना. मग अहो हे त्याच्याकरताच बसलेले आहेत नागोबा, पैसे काय करता काय सांगू तुम्हाला त्याच्या.
बरोबर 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 बरोबर. नाही नाही, किती अवघड परिस्थिती आहे. पण तुम्ही शब्द दिलाय बरं का यायचं.
शंभर टक्के तुम्ही म्हणसाल ते द्यायला तयार पट्ट्या काय.
हां. बरं, नक्कीच मित्रांनो, आता आपण भास्कर सरांचा इंटरव्ह्यू घेतलाय आणि आता बघा, दूध का दूध आणि पाणी का पाणी केल्याशिवाय मी तर काही सुट्टी देत नाही. त्यांनी शब्द दिलाय सोशल मीडियावरती की मी येणार म्हणजे येणार, आणि लई नाही तुम्हालाही जास्त सर्वसामान्य जनतेला वेट करावं लागणार नाही. येत्या एक दोन दिवसात दूध का दूध आणि पाणी का पाणी, नेमकं निधी गेला कोणाच्या घरात, त्याला अडवला कोणी आणि मेहकरचा विकास कोणी होऊन दिला नाही.